झणझणीत काहीतरी खा वाटतंय, चला माझ्यासोबत गीतूज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत झणझणीत ठेचा आणि भाकरी. यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, जिरे, शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि तेल. सर्वप्रथम मिरची आपण भाजून घेणार आहोत. मिरचीचे मी 2 तुकडे केलेले आहेत. थोडंसं तेल यात टाकूया, यामुळे मिरची लवकर भाजता येईल. लालसर होईपर्यंत आपण मिरची भाजलेली आहे. मिरची काढून घेऊयात. याच तव्यावर आपण लसूण परतणार आहोत. अगदी किंचित तेलामध्ये आपण हे भाजून घेऊ. लसणामुळे जी ठेच्याला चव येते ना, अगदी उत्कृष्ट. लसूण आपण थोडा जास्त घेतलेला आहे. लसूणही भाजून झाला आहे, लसूणही काढून घेऊया. शेंगदाणे आपण थोडे लालसर भाजून घेणार आहेत. मंद आचेवर लालसर होईपर्यंत आपण शेंगदाणे भाजतोय. थंड झालेले शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये जाडसर दळून घेणार आहोत. अशा प्रकारे जाडसर शेंगदाणे. त्यानंतर कोथिंबीर, लसूण आणि मिरची हे देखील आपण अगदी 30 सेकंद जाडसर दळून घेणार आहोत. चवीनुसार मीठ यात घालूया. अशा प्रकारे जाडसर आपण ठेचा दळून घेतलेला आहे. यात आपण शेंगदाण्याची जाडसर दळलेली पूड टाकूया. 2 सेकंद मिक्सरमध्ये फिरून घेऊया. ठेच्याला आपण परतून घेणार आहोत. यासाठी 3 ते 4 चमचे तेल मी घेतलेलं आहे. अर्धा चमचे जिरे यात ठेचा घालूया. अगदी मंद आचेवर हा ठेचा आपण परतून घेणार आहोत. तेलामध्ये ठेचा परतल्यामुळे जी चव ठेच्याला येते ना, ती अतिशय उत्तम. ठेचा पूर्ण मोकळा करून घेऊया.
आपला ठेचा व्यवस्थित परतून झालेला आहे. ठेचा काढून घेऊ. झणझणीत असा ठेचा आपला तयार होऊन झालेला आहे. चला भाकरी बनवून घेऊया. यात थोडेसे मीठ आणि ज्वारीचे पीठ मी घेतलेले आहे. पीठ एकजीव मळून घेणार आहोत आणि भाकर थापून घेणार आहोत. गरम तव्यावर आपण ही भाकर टाकून घेऊयात. वरच्या बाजूला पाण्याचा हात लावून घेऊया. गॅसेची आच थोडी वाढवून घेऊया. यामुळे भाकर अगदी टमटम फुगते. भाकरीला 2 ते 3 वेळेस आपण पलटून भाजून घेणार आहोत. आपली भाकर कच्ची राहायला नको. भाकर अगदी व्यवस्थित भाजून झालेली आहे. गॅस बंद करूया. चला झणझणीत ठेचा आणि भाकर खायला, सोबत कांदा आणि पापड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.